मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता आपल्यांना एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये अर्जुन हा गेल्या दोन वर्षापासून जी केस सॉल्व्ह करत होता त्या केसच्या शेवटचे दहा दिवस राहिलेले आहेत. या दरम्यान Star Pravah या वाहिनीने प्रोमो सुद्धा शेअर केलेला आहे. यामध्ये अर्जुन हा गेल्या दोन वर्षापासून जी केस सॉल्व्ह करत होता त्या केसचे शेवटचे दहा दिवस राहिलेले आहेत असं कॅप्शन Star Pravah या वाहिनीने दिलेले आहेत. म्हणजेच येत्या दहा दिवसामध्ये मालिकेत आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. यामध्ये मालिकेचे कथानक बदलताना आपल्याला दिसणार आहे. अर्जुन जे केस सॉल्व्ह करत होता त्या केसचे कथानक आता दहा दिवसानंतर आपल्याला बदलताना दिसणार आहे व सायली अर्जुन यांच्या पुढील आयुष्याबद्दलचा कथानक आपल्याला मालिकेत आता पाहायला मिळणार आहे व हेच बदल ठरलं तर मग या मालिकेत होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मालिकेचे कथानक बदललेले पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.